बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
अशा प्रकारची कुठलीही बैठक झालेली नाही आहे. मी पुन्हा पुन्हा सांगतो की ही बातमी कशी आपण बोलताय, कुठल्या आधारावर बोलताय मला माहिती नाही आहे. शहरातल्या व्यक्तींनी, जी सगळ्या प्रतिष्ठित व्यक्तींनी येऊन सांगितलं की आपण जर अशा प्रकारची आघाडी केली आणि जर निवडणुकीला सामोरं गेलं तर गावातलं वातावरण चांगलं राहील, अशा प्रकारचा निर्णय ह्या गावातल्या शहरातल्या प्रतिष्ठित लोकांचा आहे. त्या निर्णयावर विचार करायचा नाही करायचा वरिष्ठांनी ठरवायचा, तो निर्णय आम्ही वरती पाठवलेला आहे. तो जर निर्णय झाला तर त्या निर्णयाप्रमाणे राहू, नाही झाला तर आम्ही जी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली धनुष्यबाण निशाण आम्ही निवडणूक लढवू.
नेमकं
आपली प्रतिष्ठा, काही व्यापारी होते, काही पत्रकार मित्र होते, वेगवेगळ्या शैक्षणिक संस्थेवर काम करणारे काही प्रतिनिधी होते, अशा लोकांनी हा प्रस्ताव ठेवलेला आहे. एकच आता त्या व्यक्तींची नावं उघड करणं बरोबर नाही. त्यांनी सांगितलं की आम्हाला असं असं वाटतंय की गावाच्या विकासासाठी, गाव आमचा छोटा आहे, गावातला जर समजा उद्या निवडणुका जर अशा प्रकारच्या झाल्या तर वादविवाद होतात, ते टाळण्यासाठी जर आपण अशा प्रकारची जर आघाडी केली तर ती चांगली होईल. त्या दृष्टिकोनातून तुम्ही विचार करा आणि तो विचार आम्ही आमच्या वरच्या लोकांपर्यंत पोहोचवलेला आहे. तो निर्णय येईल त्याप्रमाणे आम्ही पुढे वागू.
भाजपला रोखण्यासाठी ही रणनीती आखली जाते असं म्हटलं जाते, काय सांगा?
बघा, पुन्हा पुन्हा सांगतो की भाजपला रोखण्याचा विषय येत नाही. भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना ही दोन स्वतंत्र पार्टी आहेत. आपापली संघटना होण्यासाठी प्रत्येकाला अधिकार आहे. निवडणुका ज्या येतात ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, कार्यकर्त्यांना न्याय मिळायला पाहिजे म्हणून दोन्ही पार्टी प्रयत्न करतायत. त्यामुळे कोणाला रोखण्याचा याच्यात ना भाजपला रोखण्याचा विषय ना शिंदे साहेबांना रोखण्याचा विषय, प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने प्रयत्न करतात आणि तसा प्रयत्न आता सुरू आहे.
या बैठकीत जे उपस्थित जे कार्यकर्ते होते किंवा पदाधिकारी होते किंवा गावातले विकास त्यांच्याकडून एक संदेश पारकर यांचं नाव नगराध्यक्ष पदासाठी पुढे येते, काय सांगा?
आता नावं अनेक पुढे येते, त्याच्यात ते पण एक नाव आहे, पण शेवटी ही प्रायमरी स्वरूपाचं त्यांनी दिलेला प्रस्ताव आहे, अजून त्याच्यावर बसायचं आहे. उद्या जर मान्यता वरच्या लोकांनी दिली तर त्याच्यावर पुढे बसून मग पुढचा निर्णय त्यांचा काय आहे, कोण बुवा नगराध्यक्ष उमेदवार असावा हे ते ठरवतील, गाव ठरवेल. त्या गावाप्रमाणे जर निर्णय वरती आमच्या मान्य असेल वरच्या आमच्या वरिष्ठांना तर त्याच्यावर विचार करता येईल.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.